MaharashtraLokNews channel.
अविष्कार सेवाभावी बहुउद्देशीय प्रतिष्ठान छत्रपती संभाजीनगर, उपसंपादक योगेश पाटील निकम. दिनांक 16 रोजीचे स्वर्गवासी आविष्कार निकम श्री योगेश निकम यांचे चिरंजीव यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ पाटोदा, तालुका गंगापूर येथे सायंकाळी 7 वाजता अभंग महाराज पठाडे, अध्यक्ष, ज्ञानराज वारकरी गुरुकुल पाटोदा यांचे प्रवचन झाले व त्यानंतर भोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी आश्रमातील विद्यार्थी, मान्यवरांसह संस्थेचे अध्यक्ष अशोक वरकड पाटील, कैलास गाडेकर, योगेश निकम, तेजस आरखडे, गजानन देठे, धरमसिंग भीमरोड, बापू सोमसे, रोहिणीताई खंदारे, छायाताई शेजूळ, अरुणराव देऊळगावकर, राजेंद्र बिलोरे, दीपक ठाकूर, सुभाष गोसावी, संतोष मरकड, हितेश झोपे, कैलास कदम, संतोष सरनाईक, राजेश लांडे, संकेत झोपे, शिवाजी ढोले, आशिष डोळस, व्यंकट हरताळे, मारुती हरताळे, शुभम पाटील, भगवान मोरे, राजेंद्र देवरे, ज्ञानेश्वर लोखंडे, शिवाजी थोरात, सचिन निकम, मच्छिंद्र धोत्रे, गोपाल भाऊ स्वामी, भाऊ विवेक, भाऊ बाळू थोरात शिंदे, विवेक भाऊ बाळू शिंदे, अमोल चव्हाण, दत्तात्रय सूर्यवंशी, अतुल चौधरी, रमेश भाऊ विठ्ठल बावनकुळे, गणेश सुसर सह पोलीस मित्र व माहिती अधिकारी आणि पत्रकार संरक्षण संघटनेचे अनेक सभासद व पदाधिकारी यांची उपस्थिती होती.